आग्रह करून सर्वजण आप आपलं कामकाज लावतात पण वेळच सर्वांनी भान ठेवायला पाहिजे पण मंत्री कुठे हे सगळे बिझनेस आम्हाला खूप उशिरा मिळतात म्हणजे आम्ही अक्षरशः धावत पळत येतो सकाळी सकाळी आणि आमदारांनी जसं मंत्र्यांची जबाबदारी तसं ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी पण यायला पाहिजे वेळेवर तर असं जे एक दोन वेळा तीन वेळा करतात त्यांच्या प्रश्न घेण्याच्या बाबतीत आपण पण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं अध्यक्ष आघाडी असता सर्वजण काम कामकाज टाकण्यासाठी उपस्थित सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी स्थगित करत आहे